परत अजून तसंच माघारी. आम्ही मराठ्याच्या पोरीच्या सुकड्या खायचो. मराठ्याच्या पोरी खायच्या नाही त्या सुकड्या. गपांडाच्या गपांड एवढी एवढी फडकी न्यायची. त्या बामणाच्या पण पुरी आम्हाला द्यायच्या, मराठ्याच्या पण पुरी आम्हाला द्यायच्या. तेवढी सुकडी पाक खायचो आम्ही. पाणी प्यायचो, टचमच व्हायचो, भाकरच लागायची नाही पुन्हा. मग कशी शाळा शिकायची? तेवढं खायापुरतं जायचं शाळेत, पुन्हा अजून जायचं गवऱ्या हुडकायच्या, जळणाला जायचं, नदीला पवाय जायचं. असली सारखी उद्योग करत हिंडायचं. शाळा म्हणून शिकायचंच नाही.
शाळेत सुकडी मिळायची काय?
हां, लय मिळत होती पहिले आणि लय छान लागत होती सुकडी. ते आता तसली सुकडी कुठं आहे?
काय असायचं सुकडी म्हणजे काय?
काय ते बारीक असं भगर भगर पिठासारखं गूळ गूळ घालून करायची भाजून. मला वाटतं गव्हाचं पीठ अजून दुसरं कशाचं तरी पीठ घालून ती गूळ घालत होती त्यात, आणि ती लय छान लागायची. पण आम्हाला खायलाच पोटालाच काय नसायचं तर मग चांगलंच लागायचं ना. आता चपाती सुद्धा चांगली लागत नाही. आम्ही तर होतो तेव्हा सुकडीच नुसती मिळायची. आणि परत जर आम्ही जरा शाळा सोडून ही दिल्यावर मग जरा कुठं दूध मिळायला लागलं, कुठं अंडी मिळायला लागली असं. पण आम्हाला नाही मिळलं, आम्हाला नुसती सुकडीच मिळली.